प्रदेशामध्ये, त्याच्यावर का तुम्ही
ह्याचाच जोडीदार होता ना, त्याच्यावर बोल ना म्हणा. गायवळ कोण होता?
कोणा जोडी?
ह्या रोहित पवारचा.
चंद्रकांत पाटलांची पण चौकशी करा.
नाही नाही, ते नंतर बघू. ह्याचा दोस्त आहे ना, ह्याच्याबरोबर किती आहेत गुंड, किती मोक्यामधले गुंड ह्याच्याबरोबर आहेत सगळे? तुम्ही सगळे शूटिंग काढा या 2-3 वर्षामधले, त्यांच्या आजूबाजून किती मोक्यातले गुंड फिरतात, किती मर्डर केलेली लोक फिरतात, त्याच्यावरती त्यांनी स्पष्टीकरण द्यावं. चंद्रकांत दादा काय भूमिका घ्यायची ते घेतील, ते संवेदनशील आहेत आणि त्यांना काय असं कोणाला काय वाचवायची गरज नाही. एका सुतगिरणी कामगाराचा मुलगा महाराष्ट्राचा मंत्री झालाय, ते करतील व्यवस्थितपणे. पण तुम्ही जे लोकांना सजेस्ट करताय त्यापेक्षा तुमचे हे सगळे गुन्हेगारी क्षेत्रातले नेमके जोडीदार कोण आहेत ह्याची काय श्वेतपत्रिका काढायला पाहिजे काय? सगळे सगळे व्हिडिओ सगळे डिटेल काढून कोणी सल्ला द्यावा, कोणाला सल्ला द्यावा, याला पण जरा स्वतः आत्मपरीक्षण करण्याची आवश्यकता आहे.
ज्या पद्धतीने दोन्ही पवार एकत्र सातत्याने येत आहेत काल.
त्यांनी काल एक
तो काय माझ्यासाठी महत्वाचा विषय नाही. पुढं
ज्या पण रोहित पवार यांनी सांगितलं की टाळ्या सभेमध्ये मिळवल्यानंतर टाळ्या ठराविक वेळ वाजतात, सभा संपली की टाळ्या संपतात.
कोणाला?
काल त्यांनी सांगितलं की त्यांनी ते सांगितलं की सर्वसामान्यांसाठी काम केलं गेलं तर ते लोकांपर्यंत पोहोचत, त्या दृष्टीनं
अरे ते तुझ्या नशिबात नाही ना, तुला टाळ्या बी कोण वाजवत नाही ना. तुम्ही काय काम केलं ते द्या ना या.
पाटलांच्या समाधीचं दर्शन घेतलं काय?
अरे जाऊ, तो आता विषय सोडून द्या सगळा विषय.
नाही पण नाही नाही, एक एक थांबा, एक एक विषय.
ज्या पद्धतीने मुख्यमंत्री सातत्य.
हे बघा, या विषयावरती मी काही बोलणार नाही.
तुम्ही जे
माझा विषय त्या दिवशी संपला इशारा सभेनंतर, त्यामुळं आता तो विषय माझ्यासाठी अत्यंत महत्वाचा नाही.
ते झाला हो, पण अहो पण तुम्ही ऐका की अजित पवार ज्या पद्धतीने यशवंतराव चव्हाणांच्या.
बाकीचा काय विषय असेल तर मला प्रश्न विचारा, मी या प्रश्नावरती एक शब्दानं बोलणार नाही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.